परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात आज या ठिकाणी असंख्य मराठा समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील येथील आदर्श सरपंच देशमुख यांची क्रूर दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली त्या निषेधार्थ या ठिकाणी आसूड मोर्चा काढण्यात आलेला आहे दरम्यान त्या मध्यवर्ती बँक होते या ठिकाणी मुख्य बाजारपेठ होत या ठिकाणी तहसील परिसरात या ठिकाणी मृतक सरपंच यांना या ठिकाणी आता आदरांजली वाहण्यात आलेली आहे दरम्यान तहसीलदार राजेश सरोगे यांच्याकडे एक निवेदन देण्यात आलेले असून या परिसरात आपण बघतो असंख्य मराठा समाज बांधव आहे यापैकी काय बांधवांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत त्यांचं काय म्हणणं यावं हो। ते पाहणार आहोत आज बीड जिल्ह्यातील मस्ताजोगे हो आदर्श गावचे आदर्श ग्राम ग्रामपंचायतचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येतील आरोपी व त्यांना राजकीय वरत असता असणाऱ्यांना स आरोपी करा आणि त्यांना मुक्का अंतर्गत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज जिंतूर तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला होता आसूड मोर्चा या प्रशासन शासनाला जागा करण्यासाठी आसूड व आक्रोश मोर्चा काढला परंतु या जर देशमुख कुटुंबियांना न्याय नाही मिळाला तर या पुढे देखील जिंतूर तालुका त्या कुटुंबियाच्या पाठीमाग भक्कमपणे वेळ पडेल हा खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहील एवढं बोलतो आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हे महाराष्ट्रातील आदर्श पुरस्कार विजेते असे ग्रामपंचायतचे सरपंच होते त्यांची दिवसाडवळ्या हत्या झाली आणि छत्रपती संभाजी राणा राजांची जेवढी हत्या झाली होती त्याच्या फक्त आपण इतिहासामध्ये वाचन केलं परंतु दिवसाढवळ्या सहा लोकांनी त्यांना उचललं आणि एवढ्या क्रूरपणे मारलं त्यांचे डोळे देखील बोलले त्यांच्या गुप्ता देखील वार केले हे आपण पाहिलं म्हणून त्यांच्या न्याय हक्कासाठी पुढील लढा जेवढा तीव्र होईल तेवढा तीव्र लोकशाही मार्गाने आम्ही करू यातील मुख्य आरोपी कोण आहे हे विधानसभेमध्ये आता जे अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये नमिताई मुंदरा संदीप भैया क्षीरसागर जितेंद्रजी आव्हाड यांनी नाव घेऊन सांगितलीत आणि कोणी जरी असेल तर ते सूत्रधार राजकीय वरत असतामुळेच राजकीय सूत्रधारांमुळेच हे आरोपी एवढे फोपावलेत माजलेत आणि यांनी आतापर्यंत या वर्षभरामध्ये छत्तीस खून केलेत असेल त्या मुलीवरती छेड काढणे त्या मुलींचा बलात्कार करणे ज्याचं खंडणी मागणीसाठी अपहरण करणे हे सर्वांनी पाहिलं आणि खून देखील झालेला तुम्ही पाहिला परंतु अद्यापपर्यंत पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत बसतं पण त्यांना अटक करत नाही त्यांच्यावरती कायदा अंमलात आणून त्यांच्यावरती त्या कायद्यानुसार कारवाई करत नाही त्यामुळे राजकीय वरद असतं बीड जिल्ह्याचे कोण आहेत हे सगळ्यांना माहीत आहे राजकीय हस्तक्षेप देखील त्यांच्या पाठीमाग आहे एवढे हस्तक्षेप करणाऱ्या सर्व राजकीय पुढाऱ्यांचे जे काही ज्यांचं कोणाचं सांगितलं असता आमच्या मुंडे म्हणल्या आमचे राजकीय नेते धनंजयजी मुंडे यांचं बीड जिल्ह्यात पानही आलत नाही असे आमचे वाल्मिक करार मग या वाल्मिक कराडच्याच सूत्रा माध्यमातून त्यांच्याच चुलत भावाच्या माध्यमातून आणि एका राष्ट्रवादी पक्षाच्या तालुका अध्यक्षाकडून हा खून घडलाय परंतु आतापर्यंत राजकीय नेते काही मुख दि आहेत आम्ही त्यांना जागृत करण्यासाठी जा आसूड मोर्चा काढलाय त्यांना या आसुळाचे सब्ये ओढले गेले असतील तेही जागे होतील आणि या देशमुख कुटुंबियाला न्याय देतील आणि महाराष्ट्रात यानंतर कुठलाही असा या प्रकार होणार नाही म्हणून महाराष्ट्र धर्म पाळतील ही अपेक्षा बाळगतो देशमुख यांनी जे अहोरात्र वीस वर्ष गावची सेवा केली वीस वर्ष सरपंच राहिले पण त्यांनी केलेली ही मध्यस्थी जे काय प्रकल्प येणार होता त्याची केलेली मध्यस्थी या मध्यस्थीमध्ये त्यांनी खंडणी मागण्याचा प्रयत्न केला खंडणी मद्द। या केला याचाच मनामध्ये रोज धरून त्यांनी सरपंचाला अडवलं आणि अडवून अपहरण करून त्यांची निर्गुण हत्या केली त्यांचे डोळे ज्या वेळेस ज्या पद्धतीने संभाजी महाराजाला मारण्यात आलं त्याच पद्धतीनं एक एक रक्ताचा आणि काढून सरपंचाची निर्गुण हत्या केलेली आहे या आरोपींना अटक होणं गरजेचं आहे यांना राज आश्रय देणारे जे कोणी असतील त्यांनाही आरोपी होणं गरजेचं आहे आणि मुख्य आरोपी याच्यातला जो कोणी आहे तो आहे वाल्मिक किराड यांनाही अटक होणं गरजेचे आहे आणि या, या आरोपींना फेची शिक्षा होणं गरजेचे आहे जर नाही झाली तर इथून पुढं मराठा समाजच काय पण इतर समाजाला घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू आणि आक्रोश मोर्चे काढू एवढंच मला या ठिकाणी आहे विधानसभेमध्ये पण आणि शासन सरकार पण या ठिकाणी सांगत आहे की आम्ही निश्चितच सीबीआय मार्फत चौकशी करू तरी देखील मोर्चे निघत आहे याच माझं नेमकं कारण काय यामध्ये या यांना आश्रय देराण्या वरून राजकीय दबाव असेल पोलीस पक्षाचा असेल पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालत असेल आतापर्यंत त्यांना अटक होणं गरजेचे आहे कारण एखाद्या व्यक्तीला अटक करायची असेल आणि खरं तो गुन्हेगार असेल तर चोवीस तासामध्ये अटक होऊ शकते नोटबंदी करायची असेल तो एका चोवीस तासामध्ये चार तासामध्ये अटक होऊ शकते नोटबंदी होऊ शकते तर आरोपीला का अटक होऊ शकत नाही या ठिकाणी बांगलादेशामध्ये एका हिंदूवर कोणतरी अत्याचार होतो आणि इथं महाराष्ट्रामध्ये जर मोर्चे निघत असतील तर महाराष्ट्रामध्ये कितीतरी बीड मध्ये वीस आत्महत्या वीस खून झाले तर त्या आरोपीला अटक का होत नाही याच्यावर कोणत्या राजकीय लोकांचा दबाव असू शकतो असं माझं व्यक्तिक मत आहे म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याची काही कारण असू शकतात का निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याची कारण असू शकतात कारण की ही निर्गुण हत्या करण्याचं कारण निवडणुकीच्या अगोदरच हा गेला होता पण निवडणूक डोळ्यावर आली म्हणून हा खून नंतर झालेला आहे आणि नंतर त्याला अपहरण करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे परंतु मोर्चा आयोजित केलेला होता मोर्चा करता आयोजित केला की स्वर्गीय संतोषरावजी देशमुख यांची जी काय माणूस काळीमा फासणारी जी काही निर्घुणपणे हत्या केलेली आहे या हत्या करण्या करणारे जे काही आरोपी येत या आरोपींना तात्काळ अटक करण्या साठी हा झोपलेल्या शासनाला जागा करण्याकरता हा आसूड मोर्चा काढलेला आहे या आसूड मोर्चाच्या माध्यमातून मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना मी असं विनंती करतो की तुम्ही स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि तुमचं आवडतं असणारं जे काही ग्रह खातं आहे ते ग्रह खातं तुम्ही याच्याकरता घेतलेलं आहे तुम्ही सांगितलेलं आहे की ग्रह खातं माझ्याकडे असल्यामुळं मी महाराष्ट्राची कायदा व्यवस्था चांगल्या प्रमाणे सांभाळणार आहे आणि पुन्हा आमच्या केंद्रामधलं ग्रह खातं आणि महाराष्ट्रातलं ग्रह खातं हे दोन्ही मिळून चांगल्या प्रकारे कायदा सुव्यवस्था पार पाडणार आहे म्हणून मी ग्रहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला विनंती करतो तुम्ही स्वच्छ प्रतिमा आहे तुमची चांगली गोष्ट आहे आनंद आहे आम्हाला याच्यामध्ये फक्त आता तुमच्याकडे सगळ्या काही यंत्रणा येतात इंटेलिजन्स ब्युरो गुप्तचर यंत्रणा सगळ्या यंत्रणा येतात मग इतक्या दिवस तुम्ही आरोपीला का त्या ठिकाणी अटक करत नाहीत या आरोपीच्या पाठीमाग असणारे जे काही आका येतं आता तुमचे सहकारी सगळे मध्ये सांगत येतं सुरेशांना धस येतं नमिता मुंदळा येतात अनेक प्रकारचे जे काही विधानसभा सदस्य जितेंद्रजी आवड आहेत मी यांचं खरोखर मनापासून कौतुक करतो महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचा आवाज त्यांनी विधानसभा विधान परिषदेमध्ये गाजवला मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत त्यांनी घोषणा केल्या तरी मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो तुमच्याकडे ग्रह खात सगळी कामाला लावा महाराष्ट्रातील सर्व सामान्य माणसाच्या डोळ्यातून आलेले आपण जर बघितलं त्यांची निर्गुणपणे कशा प्रकारे हत्या केली मारण्यात आले काय त्यांचा जीव मानला असेल जनावराला सुद्धा मारताना आपण दहा वेळा विचार करतो काय त्यांनी गुन्हा केला असेल ठीक आहे एखादा गुन्हा घडला असेल त्यांच्या पण एवढं तुम्ही अमानुसपणे हत्या करता हे हे राज्य या ठिकाणी लोकशाहीचं आहे का रझाकारी अशा प्रकारचा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडतो म्हणून मी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला माध्यमातून विनंती करणार आहे बाकी मी कोणालाच काय म्हणणार नाही फक्त गृहमंत्र्याला सांगणार आहे तुम्ही तात्काळ आरोपीला अटक अन्यथा सर्वसामान्य महाराष्ट्रातील सगळं समाज बांधव आक्रोश करत आहे या आक्रोशाकडे लक्ष द्या स्वर्गीय संतोष आणण्णांचे जे काही परिवार आहे हा परिवार उघडा पडलेला पर आहे आपण लाडकी बहीण योजना आणलेली आहे आनंद आहे मला पण एक महाराष्ट्रातील लाडकी बहीण विधवा झाली याच्या पाठीमाग जो काही हत्या त्यांची करण्यात आलेली आहे या सगळ्या आरोपीला अटक करा आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय द्या एवढीच आपल्याला विनंती करतो धन्यवाद सरपंच बनणे आणि ते बी तीन तीन वेळेस बनणे हे सगळ्यात अवघड आहे कारण त्यांची लोकप्रियता इतकी होती की त्यांनी आसपासचे सर्व लोक त्यांना मानतात आणि ज्या प्रकारे या कराड या कराडने ज्या प्रकारे सूत्रधार लावून त्यांची हत्या केली याचा सगळा मराठा समाज या इतर समाज बी कारण त्यांचा निषेध करत आणि त्याला तात्काळ अटक करावी ही पूर्ण मराठा समाजाची आमची विनंती आहे महाराष्ट्रामध्ये अत्यंत दयनीय आणि दुर्दैवी घटना घडली ही जातीवादातून तर एखाद्या राजकीय फुडाऱ्याच्या याच्यातून दोषापुटी घडलेली आहे असं आम्ही मानतोय परंतु आम माझं एकच म्हणणं आहे समज मराठा समाजाचं आणि बहुजन समाज एकच म्हणणं आहे की या आरोपीचे पूर्ण डिटेल्स काढले पाहिजे क्वालिटी टेस्ट काढले पाहिजे महिन्यापासून कसा कसा कट रचला काय काय केलं हे पण केलं आपल्याला सिद्ध झालं पाहिजे त्यानंतर मुख्य जे चार आरोपी आहेत त्यांची टेस्ट होणं सर्वात महत्वाची आहे त्यांची नारको टेस्ट व्हावी ही आमच्या मराठा समाजाचं सर्व बहुजन समाजाबद्दल आम्ही सर्वांना विनंती करतो आणि गृहमंत्री जे आहेत यांना सुद्धा सर्व याचा जे गुन्हाचा कट जे आहे हे त्यांना माहीत आहे परंतु आमचा आरोप आहे की गृहमंत्री सुद्धा यांना जाऊन बुजून यांना पाठीमा पाठीशी घालत आहेत कारण याच्या अगोदरचे जे त्या बीड <coughs> जिल्ह्याचे मंत्री होते त्यांचे हे अत्यंत निकट वस्ती आहेत त्यांचे ते नात आहेत म्हणून विचार करून त्यांनी हा जाणीवपूर्वक एवढं संभाजी महाराजाच्या नंतर जर जर असा महाराष्ट्रामध्ये खून झाला असेल तर तो, तो मान्य कैलासवासी संतोष भाऊ अण्णा देशमुख यांचा झालेला आहे मित्रांनो तर हे आता महाराष्ट्र कदापि खपून घेणार नाही याच्यानंतर जर त्याला आज झालं नाही सर्वज सर्व जर अटक झाले नाही व आरोपी तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये उद्भव झाला शो राहणार नाही या ठिकाणी आम्ही निश्चित बोलतो आणि थांबतो अशूड मोर्चे आक्रमक आंदोलनकर्त्यांशी आपण संवाद साधला त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे का राजाकार्य आहे कारण या ठिकाणी एवढी मोठी दिवसाढवळ्या निर्गुण हत्या होते आणि शासन प्रशासन या ठिकाणी काही आरोपींना अटक करतो आणि काही आरोपींना या ठिकाणी राजकीय वर्दस्त असल्यामुळे त्यांना सोडण्यात आल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला तसेच या ठिकाणी गृहमंत्रीवर देखील या ठिकाणी आरोप करण्यात आले जाणून बुजून या ठिकाणी जातीपातीच्या राजकारणामुळे या ठिकाणी संतोषच्या मारेकऱ्यांना अटक केली जात नाही का असा सवाल उपस्थित केला जात आहे त्यामुळे आपण तो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणी मराठा समाजासह सर्व जाती धर्माचे लोक याचा निषेध व्यक्त करत आहेत कारण हा जो क्रूर हत्या करण्याचा जो मार्ग आहे हा राक्षसी मार्ग आहे आणि या आरोपींना निश्चितच या ठिकाणी फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी या या परिसरात असलेल्या अनेक निवेदनकर्त्यांचं म्हणणं आहे पुढील भाग असा आहे की आता महाराष्ट्राच्या गृहमंत्रीचं पदभार आज त्यापर्यंत नाही आणि नि निश्चितच या ठिकाणी एक तो दोन दिवसामध्ये या ठिकाणी पदभार स्वीकारणार आहे आणि या प्रकरणामध्ये महाराष्ट्र सरकार सरकार पावले कशी उचलतो आणि जे आरोपींची नाव पुढी करण्यात येत आहे त्यामध्ये या ठिकाणी एका मंत्र्याचा मिस मंत्री मंत्र्याचा नातेवाईक असल्यामुळे त्याला अटक केली जात नाही असा तो वाल्मीकर यांच्यावर अटक करण्यात येते का याकडे आता सर्व महाराष्ट्रातील जनतेचे लक्ष लागलेले आहे जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्या सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेअर करेल